एक ते शंभर, एक ते शंभर यापर्यंतचे वर्ग कशा प्रकारे तयार करायचे हे या ठिकाणी आपण शिकणार आहोत. एक ते शंभर पर्यंतचा कुठलाही वर्ग, कुठलाही वर्ग तुम्हाला पाठ करायची गरज नाही. फक्त मी सांगतो त्या सूचना फॉलो करा आणि एक ते शंभर पर्यंतचे वर्ग अगदी सहजरित्या तयार करा. ठीक आहे, तर आपल्याला एक ते दहा पर्यंतचे वर्ग कसे करायचे हे आपण पाहूयात. तर बघा, आपल्याला कोणत्याही संख्येचा वर्ग करत असताना काय करतो आपण, त्याच संख्येने त्याच संख्येला गुणतो, बरोबर आहे का? मग एकचा वर्ग काढत असताना आपण काय करतो, एक गुणिले एक बरोबर एक, म्हणजे एकचा वर्ग किती आला, एक आला. मग तसंच आता तुम्हाला अशा प्रकारे गुणाकार करायची गरज नाही. आता बघा, दोनचा वर्ग आपण या ठिकाणी सर्व वर्ग काय करू, काढून घेऊयात आणि दहा. तर या ठिकाणी एक ते दहा पर्यंतचे वर्ग आपल्याला काढून घ्यायचे आहेत, तुम्हाला पाठ करण्याची गरज नाही. आता बघा, दोनचा वर्ग काढण्यासाठी दोनचा पाढा दोन पर्यंतच म्हणायचा, बे दोन्ही चार, म्हणजे दोनचा वर्ग आला चार. तीनचा पाढा तीन पर्यंत, तीन त्रिक नऊ, चार चौक सोळा, पाचा पाचा पंचवीस, साय साय छत्तीस, साती साती एकोणपन्नास, आठी आठी चौसष्ट, नऊ नऊ एक्क्याऐंशी आणि दहा दहा शंभर. तर अशा प्रकारे आपल्याला एक ते दहा पर्यंतचे सर्व वर्ग या ठिकाणी मिळालेले आहेत. एक ते दहा पर्यंतचे हे जे वर्ग आपण काढले याची पाठ करायची काही गरज आहे का? नाही. आपल्याला एक ते दहा पर्यंत पाढे पाठ आहेत, म्हणजे आपल्याला एक ते दहा पर्यंत वर्ग येतो. आता पुढे बघूयात, या ठिकाणी आपण काय करू, एकक स्थानी शून्य असल्यानंतर वर्ग कसा काढायचा तो या ठिकाणी पाहूयात. तर बघा, दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद. आता या सर्व संख्येचे वर्ग कसे काढायचे, तर आपल्याला एकचा वर्ग माहित आहे का रे? एकचा वर्ग किती आहे? एक आहे. आणि या एकच्या पुढे या ठिकाणी किती शून्य आहे? एक शून्य आहे. फक्त आपल्याला दोन शून्य द्यायचे. बघा, एकच्या पुढं दोन शून्य दिलंय म्हणजे किती झाला? दहाचा वर्ग शंभर. त्याच्यानंतर वीसचा वर्ग. हे करण्याच्या अगोदर आपल्याला या दोनचा वर्ग लिहून घ्यायचा आहे. दोनचा वर्ग किती आहे? चार आहे. आणि पुढचा एक शून्य आहे, या ठिकाणी आपल्याला दोन शून्य लिहून घ्यायचे. झाला. वीसचा वर्ग किती आला? चारशे. त्याच्यानंतर तीसचा वर्ग हा करत असताना पहिल्यांदा तीनचा वर्ग लिहून घ्यायचा, तीन त्रिक नऊ आणि त्याच्या पुढे दोन शून्य, चार चौक सोळा, त्या पुढे दोन शून्य, पाचा पाचा पंचवीस, त्यापुढे दोन शून्य, साय साय छत्तीस, त्यापुढे दोन शून्य, चा वर्ग अगोदर लिहून घेऊयात, साती साती एकोणपन्नास आणि त्यापुढे परत दोन शून्य आपण अशा प्रकारे लिहिले, बरोबर. त्याच्यानंतर ऐंशीचा वर्ग या ठिकाणी आठचा वर्ग लिहून घ्यायचा आणि शून्यच्या ठिकाणी दोन शून्य, बरोबर. त्याच्यानंतर नव्वदचा वर्ग करत असताना नऊचा वर्ग अगोदर लिहून घेऊया, नऊ नऊ एक्क्याऐंशी आणि त्यापुढे दोन शून्य. तर अशा प्रकारे ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य आहे त्या संख्येचा वर्ग कसा काढायचा हे आपल्याला समजलं. समजलं? फक्त दशक स्थानी जी संख्या आहे, जो अंक आहे त्याचा वर्ग लिहून घ्यायचा आणि पुढे दोन शून्य द्यायचे, हाही वर्ग झाला. आता तिसरी पद्धत बघा, ज्या संख्येच्या एकक स्थानी पाच आहे, काय आहे? पाच आहे. समजा आता इथं पाच आहे, आपल्याला पाचचा वर्ग माहित आहे का? पंचवीस आहे, बरोबर. आता या ठिकाणी पुढे पंधरा आहे, किती आहे? पंधरा. मग पंधराचा वर्ग करत असताना काय करायचं, ज्या दोन अंकी संख्येमध्ये किंवा ज्या संख्येमध्ये एकक स्थानी पाच आहे याचा वर्ग कसा करायचा, तर पाचचा वर्ग अगोदर लिहून घ्यायचा, पाचा पाचा पंचवीस. आता पाच आहे, दशक स्थानी किती आहे? एक आहे. मग एकच्या पुढचा अंक किती आहे? बघा, एकच्या हा एक आहे म्हणून हा एक लिहून घेतला आणि या एकच्या पुढे अंक कोणता असतो? दोन. या दोन्हीचा गुणाकार करायचा, किती आला? दोन. मग इथे लिहून घेतलं दोन, दोनशे पंचवीस. हा कशाचा वर्ग झाला? पंधराचा. आता बघूयात पंचवीसचा वर्ग. पंचवीसचा वर्ग करत असताना काय करायचं, या पाचचा वर्ग लिहून घेतला, पाचा पाचा पंचवीस, बरोबर. त्यानंतर या दोनच्या पुढे कोणता अंक आहे? मग दोन आणि तीनचा गुणाकार करायचा, बे त्रिक सहा, मग या ठिकाणी सहा आलं. त्याच्यानंतर बघा पस्तीस आहे, या पाचचा वर्ग लिहून घेतला, तीनच्या पुढे अंक कोणता येतो? चार. मग चार आणि तीन यांचा गुणाकार चार त्रिक बारा आला. त्याच्यानंतर बघा पंचेचाळीस घेऊयात, या ठिकाणी पंचेचाळीस घेतलं, पाचा पाचा पंचवीस, या पाचचा वर्ग पंचवीस आला आणि चारच्या पुढे पाच येतं, मग चार आणि पाच यांचा गुणाकार चारा पंचे वीस. त्याच्यानंतर पासष्ट घेऊयात, या पाचचा वर्ग पंचवीस आला. त्याच्यानंतर सहा, सहाच्या पुढचा अंक कोणता आहे? सात. मग सात आणि सहा या दोन्हीचा काय करायचा? गुणाकार करायचा. मग सात सक्क बेचाळीस आलं, मग या ठिकाणी बेचाळीस लिहिलं. म्हणजे पासष्टचा वर्ग कोणता आला? चार हजार दोनशे पंचवीस हा पासष्टचा वर्ग आलेला आहे. आता या ठिकाणी पंचावन्नचा वर्ग काढून घेऊया. पाचा पाचा पंचवीस. पाचच्या पुढे येणारी संख्या कोणती आहे? सहा आहे. मग पाच आणि सहा या दोन्हीचा काय करायचा? गुणाकार करायचा. मग सहा पंचे तीस, या ठिकाणी तीस. त्याच्यानंतर बघा पंच्याहत्तरचा वर्ग काढूयात. पाचा पाचा, आता सातच्या पुढील संख्या कोणती आहे? आठ आहे. मग सात आणि आठ यांचा गुणाकार जर करायचा झाला तर बघा साती साती एकोणपन्नास आणि साती आठी छप्पन. मग छप्पन कसं लिहितात? या ठिकाणी अशा प्रकारे लिहितात. आणि मग पंच्याहत्तरचा वर्ग काय होतो? पाच हजार सहाशे पंचवीस हा होतो. बरोबर. त्याच्यानंतर पंच्याऐंशीचा वर्ग पाहूयात. आता पंच्याऐंशीचा वर्ग पहिल्यांदा पाचचा वर्ग लिहून घेतला आणि आठच्या पुढचा अंक कोणता आहे? नऊ येतो. मग आठ आणि नऊ यांचा गुणाकार आठ नऊ बहात्तर आणि पंच्याण्णव, पाचा पाचा पंचवीस आणि नऊच्या पुढचा अंक कोणता आहे? दहा आहे. मग नऊ आणि दहा यांचा गुणाकार काय येतो? नऊ दहा नव्वद. तर अशा प्रकारे कोणत्याही संख्येच्या एकक स्थानी जर पाच असेल तर त्याचा वर्ग कसा करायचा हे आपण या ठिकाणी शिकलो. आहे का नाही सोपी पद्धत? आता याच्यानंतर पुढची पद्धत बघू. आता हे झाली, याच्यानंतर पुढील दोन अंक घेऊयात आपण. बघा याच्यानंतर काय करू आपण, एखादा बावीस हा अंक घेऊ. बरोबर. बावीसचा काय काढायचा आपल्याला? वर्ग काढायचा आहे. मग बावीसचा वर्ग काढण्यासाठी काय करायचं या ठिकाणी, तर पहिल्यांदा हा जो एकक दिलेला आहे, किती आहे एकक? दोन आहे. मग पहिल्यांदा या दोनचा वर्ग काढून घेऊया. बे दोन्ही चार काढला, बरोबर. त्याच्यानंतर काय करायचं, या ठिकाणी संख्येमधील अंक आणि वरचा वर्ग या सर्वांचा काय करायचा? गुणाकार करायचा. मग बघा दोन गुणिले हे दोन गुणिले हे वरचे दोन. आता या सर्वांचा गुणाकार करूयात. बे दोन्ही चार दोन्ही, तर या ठिकाणी चार दोन्ही आठ आलं म्हणून या ठिकाणी आठ घेतलं आणि परत या दशकाचा वर्ग लिहायचा आहे. मग दशकाचा वर्ग काय येईल? बे दोन्ही चार, म्हणजे बावीसचा वर्ग काय झालेला आहे? चारशे चौऱ्याऐंशी हा बावीसचा वर्ग झाला, बरोबर. आता दुसऱ्या एखादी संख्या सांगा, त्याचा वर्ग आपण करून बघूया. शहात्तर, शहात्तरचा वर्ग. मग पहिली जी स्टेप आहे, पहिल्या स्टेपला काय करायचं आहे, तर या ठिकाणी जो सहा आहे या सहाचा वर्ग करून घ्यायचा. मग सहाचा वर्ग येतो छत्तीस. मग हा छत्तीस करत असताना आपण काय करणार आहोत, त्यातला सहा लिहिणार आहोत आणि उरलेला तीन हा काय करणार आहोत, हातचा घेणार आहोत, बरोबर आहे का? त्याच्यानंतर या तिन्हीचा गुणाकार करायचा आहे. सात गुणिले इथले सहा गुणिले हे दोन. आता बघा सात सकून बेचाळीस आणि बेचाळीस दोन्ही चौऱ्याऐंशी, बरोबर का? मग हे चौऱ्याऐंशी आणि हे तीन किती झाले? सत्याऐंशी ला या ठिकाणी सात लिहिलं, हातचे उरले आठ. त्याच्यानंतर या सातचा काय करायचा आहे? वर्ग करायचा आहे. मग साती साती एकोणपन्नास आणि हातचे आलेले आठ, एकोणपन्नास आणि आठ किती झाले? सत्तावन्न झाले. म्हणजेच या ठिकाणी शहात्तरचा जो वर्ग पाच हजार सातशे शहात्तर हा याचा वर्ग आलेला. बर, या ठिकाणी चौऱ्याऐंशी आहे, त्याचा वर्ग आहे. पहिली स्टेप काय म्हणते? एकच स्थानचा जो अंक आहे त्याचा वर्ग करून घ्यायचा. मग चारचा वर्ग किती आला? सोळा आला. मग सोळा मधलं आपण उत्तरामध्ये किती लिहितो आणि हातची किती घेतो? सहा उत्तरामध्ये लिहितो आणि हातचा आला एक. त्याच्यानंतर आठ चौक ना काय करायचं? त्याच्यानंतर या प्रत्येक अंकाचा गुणाकार आणि हा वरचा दोन याचा गुणाकार करायचा. मग आठ चौक बत्तीस, बत्तीस दोन्ही चौसष्ट आणि हातचा एक आलेला पासष्ट ला किती लिहायचे? पाच लिहायचे. हातचे किती आले? सहा आले. मग आठचा वर्ग किती आहे? आठी आठी चौसष्ट आणि सहा सत्तर. मग इथे लिहिले सत्तर, म्हणजे चौऱ्याऐंशीचा वर्ग किती आला? सात हजार छप्पन. हा चौऱ्याऐंशीचा वर्ग येईल. काय करायचं तुम्हाला? हा स्वाध्याय आहे. स्वाध्यायामध्ये जे काही उदाहरणं दिले त्या सर्व उदाहरणाचा वर्ग तुम्ही स्वतः काढायचा. ठीक आहे. बघा सहासष्टचा वर्ग, अठ्याहत्तरचा वर्ग, चौसष्टचा वर्ग, सत्याऐंशीचा वर्ग, ब्याऐंशीचा वर्ग.